त्याच वेळात तूप गरम करायला ठेवलं आहे, तसंच 2 ग्लास गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि 2 वाटी बिर्याणी तांदूळ भिजत घालून ठेवला आहे एक 15 मिनटासाठी. त्याचसोबत सोयाबीन, त्याच्यामध्ये गरम मसाला, बिर्याणी मसाला, लाल तिखट, चिमूटभर हळद, मीठ आणि थोडंसं गाजर आणि कांदा हे सुद्धा मॅग्नेट करून ठेवलं आहे. एक 4 चमचे दह्यामध्ये आणि बाकी सगळे मसाले, धणे पावडरसुद्धा आहे त्यामध्ये. त्याचप्रमाणे आत्ता तेलामध्ये हिरवी मिरची, थोडंसं कोथिंबीर, पुदिना याची पेस्ट केली आहे आणि त्याचसोबत आलं लसूण पेस्ट. हे आहे गरम मसाला, हळद, बिर्याणी मसाला, लाल तिखट, मीठ आणि धणे पावडर. हे सगळं मिश्रण आपण आता तेलामध्ये टाकणार आहोत. यामध्ये प्रथम टाकत आहे हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट. तर आधी आपण याची फ्राय करून घेणार आहोत थोडंसं, आणि त्याचसोबत थोडंसं आता हे फ्राय झालं हिरवी मिरची पुदिनाची पेस्ट, आपण लगेचच त्याच्यासोबत ज्या भाज्या मॅग्नेट करायला ठेवल्या होत्या त्या भाज्यासुद्धा आपण लगेच परतून घेणार आहोत. फ्लेम केला आहे आणि आपण हे मॅग्नेट केलेलं जे सोयाबीन आहे, सोयाबीन, ऑनियन आणि गाजर, आणि त्याच्यासोबत आपल्याला जर हवं असेल, जर आपली मुलं ज्या भाज्या खाणार असतील की त्याच्यामध्ये बीन्स, बटाटा, ग्रीन पीस आपण तेही टाकू शकतो. पण मी मोजक्याच भाज्या टाकल्या आहेत, टोमॅटो, गाजर आणि सोयाबीन. आणि हाय फ्लेमवर मी ते परतून घेतली आहे, कारण कांदा मी तळून घेतलेला नाही आहे, डायरेक्टली मी आत्ता फ्राय करायलाच टाकलं आहे. तर थोडंसं आपण हे शिजून देऊया आणि त्याच्यानंतर पण इथे आता जो भातामध्ये गरम पाणी टाकणार आहोत, थंड पाण्याने बऱ्याच वेळा चव बिघडते. आणि आत्ता मी थोडंसं हे शिजत आलेलं आहे सोयाबीन, तर मी मध्ये थोडंसं हे सगळं बाजूला करून थोडंसं तेल सोडलं आहे आणि आपण घी पण सोडू शकतो. आणि सगळ्यात आधी मी मसाले परतून का नाही घेतले सगळे, कारण ते बऱ्याच वेळा जळले जातात, त्यामुळे हे सगळे गरम मसाले मिक्स एकत्र करून आपण परत तेलामध्ये फ्राय करून घेतोय, कारण ते लगेच तेलामध्ये जळले जातात. त्याच्यामुळे मी थोड्याशा भाज्या आधी परतून घेतल्या आणि मग भाज्या बाजूला करून तेल परत तापवलं आणि त्याच्यामध्ये हे सगळे मसाले मिक्स करून टाकले आहेत. आता हे सगळं शिजत आलं की आपण त्याच्यावर तांदूळ टाकणार आहोत.
आता पूर्ण भाज्या ह्या सगळ्या अशा प्रकारे शिजून आल्या आहेत आणि ऑलरेडी ते परत शिजणारच आहे आपण जेव्हा राईस टाकणार आहोत. पण थोडंसं ते मॅग्नेट केलेलं छान मिक्स व्हावं. आणि आपण जरी नुसतं राईस शिजून घेतलं आणि लेअर लावल्या तरीसुद्धा तशी ती बिर्याणी होऊ शकते, पण तसं न हे करता मी डायरेक्टली एक शिट्टी घेऊन टाकणार आहे. पाणीसुद्धा गरम झालं आहे जे आपल्याला आता राईसमध्ये मिक्स करायचं आहे. आणि आता आपण तांदूळ टाकूयात. आणि तांदूळ पण एक 20 मिनटं आपण भिजत घातले होते. कारण मी ऑलरेडी सगळं मीठ वगैरे टाकलेलं आहे, त्यामुळे वरनं टाकायची गरज नाही आहे. कारण जेव्हा मॅग्नेट केलं सोयाबीन आणि काही भाज्या तेव्हाच मी सॉल्ट वगैरे सगळं टाकलं होतं. आणि आरव आज खूप दिवसातनं म्हणाला मला सोयाबीनचा राईस कर, म्हटलं ठीक आहे करूयात. पुढच्या वेळेस राईस आधी शिजून घेऊ आणि तशा प्रकारे ट्राय करू, कसा लागतोय बघूयात. आता ह्याची टेस्ट खाल्ल्यावरच कळेल आपल्याला, हो की नाही आरव? बंद. आता आपण जे पाणी गरम करून घेतलं होतं, 2 ग्लास 2 वाटी तांदूळ असं प्रमाण घेतलं होतं. आता मी पाणी याच्यात टाकलं आहे आणि आता हे पुन्हा मिक्स करायचं एक चांगल्या प्रकारे आणि एक शिट्टी आणूयात.
जास्त पाणी झालं ना?
नाही, बरोबर आहे. तर एक शिट्टी होईल एक 15-20 मिनिटात आमची सोयाबीन व्हेज बिर्याणी आरवसाठी रेडी होईल, हो की नाही आरव? आता आरवच सांगेल कशी झाली, कारण खूप दिवसातनं आज मी घरी राईस केला. शक्यतो वेळ मिळत नसल्यामुळे एवढं करणं होत नाही. आता आपण एक शिट्टीची वाट बघूयात आणि हाय फ्लेम केला आहे. आता थोड्याच वेळात शिट्टी होईल, कारण गरम पाणी टाकलं त्याच्यामुळे लवकरच वाफ पकडेल. आता बघूयात किती वेळ लागतंय. चलो, एक शिट्टी कंप्लीट झाली, दुसरी थोडीशी होऊ दिली आणि अगदी बारीक फ्लेमवरती राईस आमचा तयार झाला आहे. आपण जो राईस केला आहे तो आहे सोयाबीन व्हेज बिर्याणी. आणि अगदी जेवढं पाणी टाकलं होतं मापामध्ये त्याच्यात तो बरोबर शिजलेला आहे. आपल्याला हवं तर आपण मिक्स करू शकतो सोयाबीन आणि जो राईस असतो तो, किंवा न मिक्स करता पण डायरेक्टली घेतला तरी चालेल. पण हे सगळं मिश्रण अजून चांगल्या प्रकारे मिक्स होतं म्हणून मी मिक्स करून घेते आहे. आता तिखट नसला तर आरव खाऊ शकेल, हो ना आरव? आणि तिखट थोडासा झाला तर थोडासा अवघड आहे, कारण मी थोडासा गरम मसाला आणि बिर्याणी मसाला त्याच्यामध्ये टाकला आहे. तर मी थोडासा सर्व करते त्याला.
बघू, तो टेस्ट करून आपल्याला सांगेलच. अरे, चिकन बिर्याणी आहे का सोयाबीन बिर्याणी आहे?
सोयाबीन.
चिकन दिसते ना पण. पण आरव नॉनव्हेज खात नाही, आरव खातो व्हेज. अशा प्रकारे आमची व्हेज बिर्याणी तयार झाली आहे, तेही कुकरमध्ये. आता आरव आपल्याला टेस्ट करून सांगेल की आजची व्हेज बिर्याणी कशी झाली ते.
चांगली.
छान झाली आहे? आवडली व्हेज सोयाबीन बिर्याणी? तर नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.